मित्रांनो, लेझर ड्रीपबद्दल अनेक शंका काय आपल्या मनात बरेच प्रश्न उभा राहिलेले आहेत. त्या प्रश्नांचे पुन्हा एकदा आपल्यासमोर उत्तर देण्यासाठी मी आज इथं उभा आहे. जवळजवळ आता 2 पिकं आपण या लेझर ड्रीपवर घेतलेले आहेत, ती पण ऊस पिकाची, आडसाली लागण आणि खोडवा. आता आपण ताक केलेला आहे, मागं बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवण्यासाठी चालू पाण्यातच तुम्हाला व्हिडिओ करत आहे. हे करताना नेमक्या मला समस्या काय आल्या आणि त्याचे फायदे काय झाले ते मी थोडक्यात सांगतो आणि मग तुम्ही ठरवायचं आहे की जोडायचं आहे का नाही जोडायचं. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आणि मी आपला लाडका शुभम पवार आपल्यासाठी घेऊन आलोय नवीन काहीतरी भन्नाट. आणि त्यामध्ये आज आपण बघणार आहोत laser drip. Laser drip for sugarcane ऊसासाठी असेल, बाकी इतर पिकासाठी असेल किंवा मळव्यांसाठी असेल तर अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, पहिला मुद्दा जो आहे तो लेझर ड्रीप का जोडायचं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. बऱ्याच ठिकाणी विहिरीचं पाणी वापरलं जात नाही, त्यासाठी जे नदीकाठचे गाव आहेत त्यांना नदीचं पाणी असते किंवा ओढ्यासाईडचे आहेत त्यांना ओढ्याचं पाणी असते आणि त्याच्यातून घाण भरपूर येत असते. मग काय होतंय, आपण ज्यावेळी चांगल्या कंपनीचं ठिबक जोडतो त्यावेळी काय होतंय, ते चेकअप होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्याला आपण फिल्टर लावू शकत नाही मित्रांनो. आणि त्याला पर्याय म्हणूनच हे आपण लेझर ड्रीप वापरतोय. आपल्या विहिरीचं जरी पाणी असलं तरी आपला दृष्टिकोन दुसरा आहे, तो तुम्हाला पुढे सांगेन मी. तर तुमचं लेझर ड्रीप हे चकअप होण्याची शक्यता कमी असते, कारण त्याला डायरेक्ट पंच होल असते आणि त्याच्यामधून बारीक सारीक जी राळ असते ती प्रेशरमध्ये निघून जाते आणि जरी नाही निघली तरी त्या साईडला जाऊन शेवटी जमा होते. ते आपण महिन्यातून एकदा तोट्या काढल्या, शेवटला एंड केपा जर काढल्या आपण तर त्याच्यातून घाण सगळी निघून जाते. हा पहिला फायदा आहे मित्रांनो. दुसरा रिझन आहे वापरण्याचं, जर आपल्याकडे पाणी टंचाई असेल तर काय होतंय, ठिबकचं एक कपॅसिटी असते की तासाला 4 लिटर, 3 लिटर, 2 लिटर एवढंच पाणी पडतं. पण ह्याचं तसं नाही, ह्याच्या 2 पटीनं हे तासाला पाणी पडतं. त्यामुळे जर कमी वेळात आपल्याला चांगलं पाणी द्यायचं असेल तर लेझर ड्रीप वापरायचं आहे. हे झाले मुख्य 2 कारणं मित्रांनो. आणि तिसरं कारण जे आहे, ठिबकनं तुम्ही बघताय तिथल्या तिथं पाणी टिपकत असते. आपल्याला जर शेत असं मागं बघताय तुम्ही, असं जर पूर्ण भिजवायचं असेल व्यवस्थित, पाऊस पडल्यासारखं जर आपल्याला भिजवायचं असेल तर लेझर ड्रीप आपण वापरतो. आणि चौथं कारण हे आहे, जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये पिकाची वाढ चांगली करायची असेल तर लेझर ड्रीपला पर्याय नाही मित्रांनो, कारण ठिबकचं पाणी तिथल्या तिथं पडतं, पण हे पाणी तुम्ही जर बघितलं तर आपल्या लेवलला येऊन पडत असते. त्यामुळं जसा पाऊस पडतो तसं पाणी पडते. आणि काय होतंय, बाहेरचं जे तापमान आहे त्याच्यापेक्षा हे आतलं जे तापमान असतं सराउंडिंग ते कमी होतं. पाणी वर उडल्यामुळं गार हवा तयार होते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जो उष्णतेचा ताण पिकाला लागतो किंवा उष्ण झळा आपल्या ज्या पिकाला, ऊसाला असेल किंवा इतर पिकाला असतील, त्या लागण्यापासून वाचतात. त्याचा नक्कीच फायदा मित्रांनो आपल्याला उन्हाळ्यामध्ये होतो. तर हे झाले मुख्य 4 फायदे. तर आता याच्यामध्ये आता मी कसं जोडलंय ते तुम्हाला सांगतो. ही आपली इकडं सबलाईन आहे एका बाजूने, जर तुम्ही बघितलं असेल, आणि दुसऱ्या बाजूला जर खाली बघितलं आपण तर सबलाईन टाकली नव्हती. आता आपण ताग लावलाय, ताग लावल्यानंतर सबलाईन टाकल्या. जवळजवळ त्यासाठी आपल्याला 500 फूट पाईपलाईन करायला आल्या. मध्ये टाकता आली असती पण आपण मध्ये न टाकता एक प्रयोग करायचा होता, ते डायरेक्ट आपण खालच्या बाजूला पाईपलाईन टाकलेली आहे. आता काय केले, जी वरून चावी निघल्या आणि जी पाईप खाली संपत्या ती खालच्या चावीला डायरेक्ट मित्रांनो जोडलेले आहे, जेणेकरून दोन्ही हॉल चालू करून खालून पण प्रेशर लागते आणि वरून पण प्रेशर लागते आणि पाणी एकसारखं समप्रमाणात मिळतंय. तर मित्रांनो हा प्रयोग होता. आता अर्ध शेत आपलं जवळजवळ 50 गुंठ क्षेत्र आहे, 25 ते 30 गुंठ आपलं आत्ता चालू आहे. त्यामुळे तुम्हाला जरा हाईट जास्त दिसत असेल. हेच जर आपण पूर्ण 50 गुंठ चालू केलं तर 1 ते 2 फुटापर्यंत पाणी आपलं पडतंय. तर हे आपल्या दृष्टीने चांगलं आहे की 50 गुंठ चालवायचं असेल एकसारखं तर आपल्याला सबलाईनमध्ये टाकावं लागेल किंवा त्या साईडला टाकावं लागेल. तिकडे टाकण्याचं कारण काय की ज्यावेळी ऊस मोठा होतो त्यावेळी मधून आपल्याला सबलाईन काढता येत नाही किंवा पाईप एखादी जर निघली तर आपल्याला ऊसामध्ये जाता येत नाही. त्यासाठी आपण काय केले, शेवटच्या कडेला, कारण तिकडं सुद्धा पाणी चांगल्या प्रमाणात मित्रांनो पडते. नियोजन आपण आपल्या डोक्यानं करायचं आहे. आता 3ची मोटर आहे, 20 mmची लेझर ड्रीप आहे. बरेच प्रश्न विचारतात मला किंमत काय. किंमत मित्रांनो प्रत्येक भागात वेगळे, प्रत्येक भागाचा टॅक्स वेगळा असतो, त्याचा ट्रॅव्हलिंग चार्ज वगैरे वेगळा असतो. त्यामुळे आपल्या पण जवळजवळ 1900 ते 2100 रुपयाच्या मध्ये आपल्याला हे लेझर ड्रीप मिळतं driptech कंपनीचं. तर दुसरं जर तुम्हाला पाहिजे असेल हाला अजून साध्या कंपन्यांचं तरी बाजारात अवेलेबल आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकताय. तुम्हाला कुठलं पसंत येईल ते तुम्ही वापरू शकताय. फक्त हे काय आहे की थोडं वर्जिन मटेरियल आहे, त्यामुळं लांबत नाही. आता माझं जर तुम्ही बघितलं तर अतिशय चांगल्या प्रकारे चालतंय. जवळजवळ 3 वर्षानंतर आपण हा व्हिडिओ करत आहे. आधी पण आपले व्हिडिओ पडलेले आहेत, चांगले प्रतिक्रिया आलेल्या आहेत, चांगले व्ह्यू आलेले आहेत. ह्या व्हिडिओला सुद्धा तसे व्ह्यू होतील. आता माझा वैयक्तिक अनुभव याच्यामध्ये सांगतो तुम्हाला. तर पहिला अनुभव आहे की उत्पन्नामध्ये भर झाली तर नक्कीच झाली. लागणीला माझा 7 ते 8 टन ऊस जादा निघाला आणि खोडव्याला माझा एक 2 ते 3 टन ऊस जादा निघाला. जवळजवळ 10 टन माझा ऊस 3 वर्षामध्ये जादा निघाला. झालं 30,000 रुपये. ह्याला खर्च आला मित्रांनो 15,000 रुपये. तर 15,000 रुपये आपल्याला ह्या ठिबकमुळं लेझर ड्रीपमुळं आपल्याला फायदा झालेला आहे. हा माझा झाला पहिला अनुभव. आता दुसरा अनुभव, याच्यात कमतरता काय आहेत, तर कमतरता सांगण्यापूर्वी तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीत आहे, तर बऱ्यापैकी हे चॉकअप होत नाही. कारण आता जर बघितलं तर बऱ्यापैकी प्रेशर जर चांगला असेल तर चॉकअप होण्याची लक्षणं कमी आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की फक्त वन्य प्राणी जर आपल्या शेतामध्ये असतील, उंदीर असेल, साया असेल, घुशी असतील किंवा इतर कुरतडणारे म्हणजे कोल्हा असेल, तर ते काय करते, ज्यावेळी ऊन पडतं, पाणी नसतं, त्यावेळी पायपा चावायचं काम करते. आणि त्यामुळे काय होते, जॉईनर जास्त घालावे लागतात आणि जॉईनर घालताना पण फार दमवणूक होते. जवळजवळ माझे 2 दिवस गेले एवढं क्षेत्र जोडण्यासाठी मित्रांनो. हे एवढं सगळं जोडताना अक्षरशः नाकीनऊ आलं, 70 ते 80 जॉईनर लागले. तर हे आता 3 वर्षांना आहे, त्यामुळे तेवढं करणं आपल्याला भाग आहे. कारण कुठं कोयत्यानं तुटलेलं असतंय, कुठं चावलेलं असतंय, बऱ्याच ठिकाणी उंदीर आहे, उंदरानं चावलेलं होतं, कुरतडलेलं होतं, होलं मारलेले असतात. त्यामुळं हे जॉईनर जर टाकले तर पुन्हा आपल्याला ते चांगल्या प्रकारे वापरता येते. आता मी काय करणार आहे, हा ताग निघाला की पुन्हा हे मुजवून हे पायपा जुन्या वजनावर देऊन टाकणार आहे आणि दुसऱ्या नवीन पायपा घेणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जगातलं सर्वात स्वस्त जर ड्रिप इरिगेशन कुठलं असेल तर हे लेझर ड्रिप असेल, तुषार सिंचन असेल, परत आपलं गन स्प्रे जो असतो मोठा तो सुद्धा एकदम स्वस्तमध्ये पडतो आणि त्याचा रिझल्टसुद्धा मित्रांनो चांगला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या अजून काही शंका असतील तरी त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्यावर आपण नक्कीच अभ्यास करू आणि माझे जे अनुभव अजून येतील ते तुम्हाला मी सांगत राहू. कदाचित आपण हे ऊसाला सुद्धा जोडू शकतो पुढच्या वर्षी जर चांगल्या प्रमाणात राहिलं. आता अजून 1.5 महिना हा तागाला मुजवायला जाणार आहे, 1.5 महिन्यात 3 ते 4 पाणी होणार आहेत आपलं. तोपर्यंत बघूया आपण कसं कसं होतंय, उगवण कशी होत्या किंवा काय, तर ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवत जाईन. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मला चांगला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सर्व शेतकऱ्यांच्यापर्यंत चॅनल पोहोचवा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.